शेतकरी मित्रांनो, नमस्कार करतो आणि आपल्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करतो. मित्रांनो, संध्याकाळचे जवळपास सहा वाजून गेले आणि आपण सध्या आपल्या मक्काच्या शेतामध्ये या ठिकाणी उभं आहे आणि मक्काच्या शेतामध्ये आपण जे खत या ठिकाणी टाकलेले आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा, जेणेकरून असेच व्हिडिओ सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा जो आपला मक्काचा जो डोस आहे तो डोस आहे आपला दुसरा. आता आपला दुसरा डोस आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. तो नेमका आपल्याला दुसरा खताचा डोस कोणता द्यायचा आहे अशी संपूर्ण माहिती आपल्याला या या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, आता ही जी मक्का आहे आपली, मी तुम्हाला एकदम पूर्ण मक्का दाखवून देतो. मक्काची जे क्वालिटी आहे ती मी तुम्हाला या ठिकाणी सर्व दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी देणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपलं पूर्ण शेतामध्ये आपण ही मक्का लावलेली आहे आणि आता संध्याकाळचे जवळपास सहा वाजून गेलेले आहे आणि या संध्याकाळी मी या ठिकाणी हा व्हिडिओ करत आहे. हे बघा, आणि आज सकाळी या ठिकाणी या मक्याला आम्ही खत दिलेलं आहे आणि त्याच्यासोबत या ठिकाणी आम्ही तणनाशक पण टाकलेलं आहे. हे बघा, हे ही जे पावडर तुम्हाला या ठिकाणी दिसते, हे बघा, ही संपूर्ण पावडर आपल्या तणनाशकची आहे. आणि खाली बघा, हे खत आपल्याला या ठिकाणी दिसते, हे बघा. आणि मक्काची क्वालिटी बघा, मक्कामध्ये कुठलेच आळी वगैरे काहीच नाही. हे बघा, एकदम छान या ठिकाणी हे मक्याचे पीक आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आणि सर्व मक्कामध्ये आपल्याला जे तणनाशक आम्ही या ठिकाणी टाकलेलं आहे त्याची जे पावडर आहे ते पण आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि नुसतंच सकाळी या मक्याला आम्ही खत टाकून दिलेलं आहे. हे बघा, पूर्ण शेतामध्ये आपले छान मक्का आपल्याला या ठिकाणी दिसते. हे बघा, आणि समोरचं जे शेत आहे तिकडच्या शेतामध्ये आपल्याला या ठिकाणी हरभरा लावलेला दिसतोय. आपण त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. हे बघा, तर या ठिकाणी जे आपण मक्याला जो दुसरा डोस दिलेला आहे त्याचे खताचे नाव काय आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. मित्रांनो बघा, आम्ही सुरुवातीला घेतलं होतं दहा वीस वीस. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खताचे जो व्हिडिओ होता तो पण या ठिकाणी मी दाखवला की खत आम्ही कशा प्रकारे दिलेलं आहे. तर दहा वीस वीस हे खत आम्ही एक घेतलं होतं आणि त्याच्याबरोबर घेतला होता युरिया. शेतकरी मित्रांनो, दहा वीस वीस आणि युरिया आणि तिसरं जे त्यासोबत घेतलं होतं ते होतं झिंक. असे म्हणजे आम्ही एक युरिया, दहा वीस वीस आणि झिंक असे आम्ही तीन खतं या ठिकाणी घेतले होते आणि त्याच्यामध्ये आम्ही तणनाशक या ठिकाणी टाकलेलं आहे पावडरमध्ये. म्हणजे तणनाशकची जे पावडर होती ते आम्ही या खतामध्ये मिक्स करून पूर्ण मक्याला या, या ठिकाणी दिलेले आहे. तर अशा प्रकारे आपला हा जो दुसरा डोस होता मक्याचा या ठिकाणी देऊन झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अतिशय चांगलं खत आहे आणि आता तुम्हाला याचा जो बदल आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे तो जेमतेम दोन चार आठ दिवसामध्ये आपल्याला चांगला बदल या मक्यामध्ये दिसणार आहे. त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी घेऊन येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा, जेणेकरून असेच आपले व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवापर्यंत पोहोचायला पाहिजे. चला तर या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.